जीएसटी दर कपात आणि स्वदेशी उत्पादनांना असलेल्या मोठ्या मागणीमुळे यावर्षी दिवाळीतील विक्री विक्रमी ६ लाख कोटींवर पोहोचली, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. सणासुदीच्या काळात विक्रीत ५,०४,००० कोटी रुपयांचा आणि सेवांमध्ये ६५,००० कोटी रुपयांचा अभूतपूर्व व्यापार झाला. अखिल भारतीय व्यापारी संघटनेनं केलेल्या देशव्यापी सर्वेक्षणातून ही माहिती समोर आली. त्यावर वित्तमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सर्वेक्षणानुसार एकूण विक्रीत किरकोळ क्षेत्राचा वाटा सुमारे ८५% होता, जो किरकोळ बाजाराला भक्कम नवसंजीवनी मिळाल्याचं द्योतक आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. मिठाई, गृहसजावट, पादत्राणे, तयार कपडे, गृहोपयोगी वस्तू आणि दैनंदिन वापराच्या वस्तू यासारख्या प्रमुख ग्राहक आणि किरकोळ विक्री श्रेणींमध्ये जीएसटी दरात कपात केल्यानं किमतींमध्ये स्पर्धात्मकता लक्षणीयरित्या सुधारली आणि खरेदी देखील वाढली. नॉन कॉर्पोरेट आणि बिगर शेती क्षेत्र हे भारताच्या विकासाचा एक मध्यवर्ती आधारस्तंभ म्हणून उदयाला आला आहे. दिवाळीच्या व्यवसायातील तेजीमुळे लॉजिस्टिक्स, वाहतूक, किरकोळ समर्थन, पॅकेजिंग आणि वितरण क्षेत्रात सुमारे 50 लाख लोकांना तात्पुरते रोजगार मिळण्याची अपेक्षा आहे, असं आकडेवारीवरून दिसून येतं. ग्रामीण आणि निमशहरी खरेदी क्षमतेत वाढ झाल्यानं एकूण विक्रीत सुमारे २८% योगदान राहिलं आहे. यावर्षीच्या दिवाळीनं भारताच्या किरकोळ आणि व्यापारी अर्थव्यवस्थेत एक नवीन मानक स्थापित केला आहे, असं व्यापारी संघटनेनं म्हटलं आहे.